पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर आपण आपल्या काही धान्य असते साठवणीचे असतात किंवा नवीन आपण जे पावसाळ्यासाठी धान्य भरून ठेवतो. पावसाळ्यात काय होतं, ते त्याला टोके पडण्याची शक्यता असते, खराब होण्याची शक्यता असतं. अशा वेळी आपण त्याला अगोदरच थोडं भाजून ठेवायचं. मी पण अशा प्रकारे इथे 6 महिन्यापूर्वी मी सोप बनवलेलं ती सुद्धा भाजून ठेवले. इथे वेलची पावडर करायची त्यासाठी भाजून ठेवले. ते जिरा आहे वर्षभरासाठी घेतलेला, तो सुद्धा भाजून ठेवला. इकडे आहे बडीशेप, चण्याची डाळ आणि इथे नवीन धणे आले ते सुद्धा मी आता भाजून ठेवणार आहे. म्हणजे जेव्हा मला मसाला करायचा, मी घरीच मसाला थोडा थोडा बनवते, त्यामुळे मी आता हा भाजून धणे ठेवणार आहे. असं धान्य आपल्याकडे जे असेल घरात खराब होण्याची शक्यता असेल ते धान्य असं कढईमध्ये घेऊन भाजून ठेवायचं. आता ही डाळ मी भाजून घेतलेली आहे. नवीन धणे आहेत त्याच्या मी चाळून बघते, चाळून घेते. त्याच्यात खडे वगैरे काय नसतं, साफच असतं, तरी पण आपण चाळून घ्यायचे. आता मी चाळून घेतलेले आहेत आणि आता हे भाजून घेते. थोडे थोडे भाजून घ्यायचे, एकदम नाही टाकायचे. आणि थंड झाल्यावर हे सगळं धान्य वगैरे ते बरणीत वगैरे भरून ठेवायचं, गरम गरम भरायचं नाही. आता वर्षभर मला हे धणे वापरायचे, त्यामुळे मी हे भाजून ठेवते. तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हात सुद्धा ठेवलं तरी चालेल. रवा असतो बारीक किंवा जाडा, तो सुद्धा आपण भाजून ठेवायचा. म्हणजे आयत्या वेळेला आपला शिरा किंवा उपमा बनवायचा असेल तर वेळ जात आपला फुकट जात नाही. तरी पावसाळ्याच्या अगोदरची तयारी आहे. तर जिरा राई आपण वर्षभराचं ठेवून देतो, त्याच्यासाठी पावसाळ्यात अशा गोष्टी आहेत, म्हणजे धान्य ते खराब होते, म्हणून आपण थोडं दक्षता घ्यायची, म्हणजे लक्ष द्यायचं पावसाळ्यातसुद्धा. काही धान्य आहेत कडवे वाल वगैरे आहेत माझ्याकडे, मी त्याला मिठाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवून नंतर वाळवले आहेत, तरी पण मध्ये मध्ये मला ते पाहावे लागतात, कारण कधी कधी टोके पडतात. ऊन व्यवस्थित नाही मिळालं नाही तर टोके पडण्याची शक्यता असते.
आता धणेसुद्धा मी भाजून घेते. रागी रवा हा सुद्धा मी भाजून ठेवलेला आहे. आपण याच्या इडली किंवा उपमासुद्धा बनवू शकतो, डोसेसुद्धा बनतात. हे सुद्धा मी भाजून ठेवलेलं आहे. हॅलो, नमस्कार. Lajjat Jevnachi या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आता थोड्या दिवसात पावसाला सुरुवात होईल. त्यावर आपण काही धान्य भरतो, वर्षाचे असतात की जिरा राई असतो, धणे, गरम मसाला, काही अशा धान्य असतात जे पावसाळ्यात खराब होण्याची शक्यता असते. अशा वेळी आताच आपण सुरुवातीला जे धान्य आणतो ते थोडं थोडं भाजून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, धान्याला कीड वगैरे लागत नाही, टोके वगैरे पडत नाही. यासाठी मी इथे सगळं वर्षभराला लागणारे जिरा राई आहे, बडीशेप आहे, धणे आहे, हे सगळं मी भाजून ठेवले. चण्याची डाळ आहे, असे जे धान्य आहेत ते आपण भाजून ठेवायचे, त्यामुळे खराब होत नाही. काही काही वेळेला आपण तसंच ठेवतो. आता ही चण्याची डाळसुद्धा मी अशीच ठेवली, लक्ष दिलेलं आहे, भाजून ठेवणार होती, विसरली आणि त्याला थोडे थोडे टोके पडायला लागले. आता हे मी साफ करून ती गरम करून ठेवली आणि आता आणलेली डाळ आहे. अशा जे डाळी वगैरे असतील, म्हणजे चण्याची डाळ जास्त करून, तर अशा डाळी वगैरे आपण थोडं थोडं भाजून ठेवायचं. तुम्हीसुद्धा अशाच तयारी करून ठेवा. Thank you.